नमस्कार, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे रोटी रुमाल. म्हणजे रोटी रुमाल म्हणजे आपण जे पोळ्या बनवतो त्या पोळ्यासाठी रुमाल बनवणार आहोत. तर मी हे बेडशीटचं कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणतं पण कापड घेऊ शकता. तर मी हे बेडशीटचं कापड घेतलेलं आहे आणि इथं घेतलेला आहे फॉर्म. हा फॉर्म आपला जो साड्या आपण विकत आणतो दुकानातून त्याच्यामध्ये हा फॉर्म निघतो. तर तो फॉर्म घ्यायचा आहे आपल्याला आणि आपलं जेवढं डब्याचं माप असेल त्या डब्यानुसार आपण माप घेऊ शकतो. तर तुमचा तसा डबा असेल तसा तुम्ही माप घ्यायचं आहे. तर आता मी घेतलेली आहे प्लेट म्हणजे किंवा डिश. तर आपण आता याची मार्किंग अशी करून घेऊया गोल. तुमची याच्यापेक्षा मोठी असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठी पण कट करू शकता. तर आपण अशा साईजचे दोन कट करून घेऊया. तर एकदम घरच्या घरी म्हणजे तयार होतं हे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा मी दोन कट करून घेतलेले आहे. तर आपल्याला हे कापड पण चार असे कापून घ्यायचे, म्हणजे एक वरून आणि एक खालून. तर हे मी चार पदरी कापड ठेवलेलं आहे. तर आपण हे आता याच्यावरतीच असं ठेवून घेऊया आणि याला पण असं गोल कापून घेऊया. तर बघा हे चार पीस आपण कापून घेतलेले आहे. तर आता आपण हे उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि हे मध्ये ठेवायचं आहे आणि हे वरतून सोयीचं कापड ठेवायचं आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे असं गोल पण पॅक करायचं आणि याच्यावरती आपल्याला अशा आडव्या उभ्या अशा लाईनी मारून घ्यायच्या आहे. तर त्याला आपण हे टीप मारून घेऊया. तर बघा दोन्हीला टिपा मारून घेतलेल्या आहे आडे उभ्या. तर आता हे दोन्ही पण झालेलं आहे. तर मी एक ब्लाऊज पीसाचं कापड घेतलेलं आहे. तर आता आपण याच्याला तिरक्या पट्ट्या काढून घेऊया, कारण हे गोल आहे त्याच्यामुळे याला गोल याची पायपिंग करायची आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी आपण याला तिरकी पायपिंग काढून घेऊया. तर थोडीशी आपल्याला मोठीच पायपिंग काढायची आहे, कमीत कमी 2 इंचाची. आणि हे असे याला जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मी हे जॉईंट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला असं एक घ्यायचं आहे आणि याला असं इकडून असं जोडीत जोडीत जायचं आहे. तर हे बघा आपल्याला अशी टीप मारीत चालायची कडाकडाने, असं गोल फिरवीत फिरवीत.
तर एकदम सोपं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर बघा तिरकी पायपिंग काढल्यामुळे हे गोल सोपं गेलेलं आहे. तुम्ही असेच गोल तिरकी पायपिंग काढू शकता. तर हे बघा आता गोल पायपिंग झालेली आहे हे करून. तर आता आपण याला काय करायचं आहे, थोडं थोडं याला असा कट मारायचा आहे, म्हणजे नीट व्यवस्थित होतं हे. तर आता हे असं कट करून घेऊया. आणि आता हे असं इकडच्या साईडने करायचं आहे आपल्याला. तर हे बघा असं. तर आता आपल्याला हे असं आतमध्ये ओढून आपल्याला हे असं याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा अशी एकदम व्यवस्थित मस्त फिनिशिंग घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा अशी. तर बघा मी याला सगळीकडून टीप मारून घेतलेली आहे. तर बघा ही टीप मारून झालेली आहे. तर आपल्याला छोटासा कपडा घ्यायचा आहे असा आणि याला असा आतमध्ये मुडपून इकडून पण इकडच्या साईड अशी मुडपून आपल्याला असा याचा बंद तयार करायचा आहे. तर आता आपण याला पण टीप मारून घेऊया. म्हणजे कसं तुम्हाला कुठं पण धुतलं म्हणजे आटपता येणार, त्याच्यासाठी आपण हा बंद बनवणार आहोत.
तर हे बघा, तर आता आपण हा बंद असा इथं आपण असा लावून घेऊया छोटासा. दोनसाठी काम येईन हे, कारण आपल्याला अजून एक बनवायचं आहे. तर आता आपण हे इथं असं पॅक करून घेऊया. तर हे बघा, असं आपल्याला आटकून ठेवता येईल हे धुतल्याच्या नंतर. तर एक यांनी ना एकदम मस्त अशा गरम पोळ्या राहतील, कारण याच्यामध्ये आपण फॉर्म घातलेला आहे. तर आता आपण दुसरं पण असंच बनवून घेऊया. तर बघा, आपले दोन्ही रोटी रुमाल तयार झालेले आहे. तर हे बघा, आपण दोन्ही याला अटकायला असं बनवलेलं आहे. तर हे बघा, मी पोळ्याचा डब्बा घेतलेला आहे किंवा चपात्याचा. तर हे बघा, एक असा खाली ठेवायचा आणि जेव्हा आपण पोळ्या ठेवू तेव्हा एक वरती असा ठेवायचा. तर एकदम पोळ्या अशा मस्त याच्यामध्ये राहू शकते, एकदम मापाचं झालेलं आहे माझ्यावालं. तर हे बघा, तर तुम्हाला रोटीचा रुमाल कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.